नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महावितरण म्हणजेच महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी येथे निघालेल्या ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर या पदाबद्दलची संपूर्ण माहिती. तर आपण नंबर ऑफ व्हॅकन्सी बघणार आहोत. तर ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंग डिस्ट्रिक्ट म्हणजेच position within a specific distribution किंवा एरिया, पे ग्रुप 1ची ही पोस्ट असणार आहे. यासाठी टोटल आपल्याला 94 व्हॅकन्सी असणार आहेत. कॅटेगरी वाईज ब्रेकडाऊन सुद्धा इथं आपल्याला दिलेला आहे. नेक्स्ट पोस्ट आहे ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिल, म्हणजेच आपल्याला गव्हर्नमेंट सेक्टर किंवा पब्लिक वर्क सेक्टरसाठी पोस्ट असणार आहे. पे ग्रुप 1ची ही पोस्ट आहे. टोटल 5 व्हॅकन्सी असणार आहेत. कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन सुद्धा इथं तुम्ही बघू शकता. आपली थर्ड पोस्ट आहे डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंग डिस्ट्रिक्ट किंवा डिस्ट्रीब्युशन, पे ग्रुप 2ची ही पोस्ट असणार आहे. यासाठी टोटल 69 म्हणजे 69 व्हॅकन्सी असणार आहेत. कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन सुद्धा इथं आपल्याला दिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. नेक्स्ट पोस्ट आहे deputy executive engineer civil, pay group सेकंडचीच ही पोस्ट आहे. यासाठी टोटल 12 व्हॅकन्सी असणार आहेत. कॅटेगरी वाईज ब्रेकडाऊन सुद्धा आपल्याला इथं डिटेलमध्ये दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत दोन्ही पोस्टसाठी एज लिमिट काय असणार आहे. तर additional executive engineer district distribution किंवा सिव्हिल असेल यासाठी मॅक्झिमम एज लिमिट असणार आहे 40 इयर्स आणि डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरची जी पोस्ट असणार आहे त्यासाठी मॅक्झिमम एज लिमिट असणार आहे 35 years. Upper age limit is relaxable by 5 years for the candidates belonging to backward classes. Backward क्लासेसच्या जे कॅन्डिडेट असणार आहे त्यांना 5 वर्ष एज रिलॅक्सेशन सुद्धा इथं भेटणार आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स काय लागणार आहे. तर ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डिस्ट्रीब्युशनची जी पोस्ट असणार आहे त्यासाठी क्वालिफिकेशन असणार आहे bachelor's degree in electrical engineering किंवा टेक्नॉलॉजी. एक्सपिरियन्स बघू तर 7 years of post qualification experience in power sector, including at least 5 years in the area of power distribution at the level of assistant engineer and above, out of which 1 year of should be in the position of executive engineering. तर आपल्याला 7 वर्षाचा इथे एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. नेक्स्ट पोस्ट आपले आहे ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिल, त्यासाठी bachelor's degree in civil engineering किंवा technology and its equivalent qualification आपल्याला इसेन्शियल असणार आहे. त्यासाठी सुद्धा आपल्याला 7 years of post qualification experience in field of civil works related to power sector असेल तर आपण यासाठी अप्लाय करू शकतो.
त्याच्यानंतर आपली जी थर्ड पोस्ट आहे डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंग डिस्ट्रीब्युशन, त्यासाठी क्वालिफिकेशन बघू तर bachelor's degree in the electrical engineering किंवा टेक्नॉलॉजी आणि एक्सपिरियन्समध्ये तर 3 years of post qualification experience in power distribution as a junior engineering and above, out of which 1 year should be in the position of assistant engineer in power distribution. तर आपल्याला यासाठी मिनिमम 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. लास्ट पोस्ट असणार आहे डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंग सिव्हिल, यासाठी bachelor's degree in civil engineering किंवा टेक्नॉलॉजी अँड it's equivalent असेल तर आपण यासाठी अप्लाय करू शकतो. यासाठी सुद्धा आपल्याला 3 वर्षाचा पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स असणं त्या फील्डमध्ये गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत स्केल ऑफ पे. तर यासाठी पेमेंट किती असणार आहे? तर ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंगचे जे पोस्ट असणार आहेत त्यासाठी 81,850 ते 1,84,475 रुपये एवढा आपल्याला पर मंथ पेमेंट असणार आहे. आणि डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंग यासाठी 73,580 ते 1,66,555 पर मंथ इतकं आपल्याला यामध्ये पेमेंट असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला DA, HRA, medical benefit, leave encashment, CPF आणि ग्रॅच्युइटी सुद्धा कंपनीच्या रूलनुसार भेटणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट आपण बघणार आहोत मेथोडॉलॉजी ऑफ सिलेक्शन. तर सिलेक्शनमध्ये आपल्याला 2 स्टेप असणार आहेत. फर्स्ट म्हणजे ऑनलाईन टेस्ट आणि सेकंड म्हणजे इंटरव्ह्यू. तर आपण ऑनलाईन टेस्टचा इथं ओव्हरव्ह्यू किंवा फॉर्मॅट हा बघणार आहोत. तर ऑनलाईन टेस्टमध्ये आपले 2 पार्ट पडणार आहेत. त्यामध्ये पहिला असणार आहे टेस्ट ऑफ प्रोफेशनल नॉलेज आणि सेकंड असणार आहे टेस्ट ऑफ जनरल ॲप्टिट्यूड. तर पहिला जो पार्ट असणार आहे टेस्ट ऑफ प्रोफेशनल नॉलेज, त्याच्या आपल्याला टोटल 50 क्वेश्चन्स येणार आहेत 110 मार्क्ससाठी. आणि जो सेकंड पार्ट असणार आहे टेस्ट ऑफ जनरल ॲप्टिट्यूड, त्यामध्ये आपल्याला परत 3 पार्ट पडणार आहेत. टेस्ट ऑफ रिझनिंग, याचे टोटल 40 क्वेश्चन असणार आहेत 20 मार्क्ससाठी. Test of quantitative aptitude 20 question for 10 marks and test of Marathi language 20 questions for 10 marks. म्हणजे इथं आपल्याला एक क्वेश्चन हा आपल्याला हाफ मार्क्ससाठी इथं असणार आहे. यामध्ये आपल्याला टोटल 130 क्वेश्चन्स असणार आहेत 150 मार्क्ससाठी आणि आपल्याला टाइम असणार आहे 120 मिनिट म्हणजेच 2 हॉर्स. तर असा आपला टेस्टचा हा फॉर्मॅट राहणार आहे आणि टेस्ट एक्झाम ही आपण किंवा ऑनलाईन टेस्ट ही CBT clear केल्यानंतर आपला हा इंटरव्ह्यू इथं होणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट आपण बघणार आहोत त्यासाठी ऍप्लिकेशन फी किती असणार आहे. तर जे ओपन कॅटेगरीतले कॅन्डिडेट असणार आहेत त्यांच्यासाठी 500 रुपये प्लस GST आणि जे रिझर्व्ह कॅटेगरीतले स्टुडंट असणार आहेत त्यांच्यासाठी 250 रुपये प्लस GST. Note काय आहे, the candidate claiming the reservation mentioned under person with disabilities is exempted from the fees. J candidate असणार आहेत म्हणजे जे PWBD candidate असणार आहेत ते एक्झम्प्टेड फ्रॉम the fee, म्हणजे त्यांना कोणत्याही प्रकारची फी इथं भरावी लागणार नाही. Fees once paid are non refundable under any circumstances. कोणत्याही कारणामुळे आपल्याला फी ही परत केली जाणार नाही.
नेक्स्ट पॉईंट आहे the tentative schedule on event as a follow. जे काय आपलं शेड्यूल असणार आहे त्याचं जे टेंटेटिव्ह टाइम टेबल आहे त्यांनी दिलेलं आहे. तर opening date for online registration of application with fee, तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याची डेट ही आपली जुलैच्या सेकंड वीक म्हणजेच या वीकमध्ये जी लिंक असेल ती ओपन होऊन जाईल. आणि ऑनलाईन एक्झामिनेशन असणार आहे ती ऑगस्टच्या लास्ट वीकमध्ये होणार आहे आणि पर्सनल इंटरव्ह्यू असणार आहे तो सप्टेंबरच्या सेकंड किंवा थर्ड वीकमध्ये होऊन जाईल. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत यासाठी अप्लाय कसं करायचं. The candidate are required to apply online on the link provided in company's website. तर त्यांची ही जी लिंक आहे या लिंकवर जाऊनच आपल्याला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. No other means or mode of application will be accepted. बाकी कोणत्याही वेनं आपल्याला यासाठी अप्लाय करायचं नाही. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत डिटेल गाईडलाईन्स अँड प्रोसिजर काय असणार आहे. तर ह्या चार स्टेप आहेत या आपल्याला कंपल्सरी फॉलो करायच्या आहेत. तर त्यामध्ये फर्स्ट आहे ऍप्लिकेशन किंवा रजिस्ट्रेशन, पहिला आपला त्यामध्ये ऍप्लिकेशन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पेमेंट ऑफ फी, आपल्याला फीस पूर्ण पेड करायची आहे. Upload of photograph, signature, left thumb impression आणि हँड रिटन डिक्लेरेशन या सगळ्या प्रोसेस असणार आहेत त्या इथं आपल्याला मस्ट आहेत. यापैकी कोणतीही प्रोसेस आपल्याला स्किप करायची नाही. त्याच्यानंतर आपला लास्ट पॉईंट आहे मोड ऑफ पेमेंट. तर ही खूप महत्वाचं पॉईंट आहे, कारण पेमेंट जर आपलं झालं नाही तर आपला फॉर्म हा इनकम्प्लीट ठरवला जाईल. तर आपण पेमेंट कसं करायचं बघू. तर candidates have the option of making the payment of requested fee or intimation charges to online mode only. तर आपल्याला फी ही फक्त ऑनलाईन पद्धतीनेच भरायची आहे. फर्स्ट पॉईंट बघू, the payment can be made by using debit cards, RuPay, Visa, Master cards, credit cards, internet banking, IMPS, cash cards, mobile wallets. यापैकी कोणताही ऑप्शन वापरून आपण आपली ऍप्लिकेशन फी ही पे करू शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे after final submission the additional page of the online application form is displayed wherein candidates may follow the instruction and fill in the requisite detail. जर आपला पूर्ण फॉर्म सबमिट केल्यानंतर आपल्याला एक पेज येईल ॲडिशनल, त्याच्यावर जे काही इन्स्ट्रक्शन असतील ते फॉलो करून आपल्याला ते कम्प्लीट फिलअप करायचं आहे. If the online transaction has not been successfully completed, then candidate are advised to log in again with their provisional registration number and password and pay the application fee or intimation charges. जर आपल्याला काही कारणामुळे आपलं ट्रान्झॅक्शन होत नसेल तर आपल्याला पुन्हा लॉग इन करायचं आपला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून आणि मग आपलं पेमेंट हे होऊन जाईल. On successful completion of transaction e receipt will be generated. आपलं पेमेंट पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला ई रिसिप्ट जनरेट होईल, त्यामुळे आपला फॉर्म हा कंप्लीट झाला असं ते इंडिकेट करेल. तर ही होती या पोस्टबद्दलची पूर्णपणे माहिती. तर याबद्दल तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की विचारू शकता. याचं जे ऑफिशियल PDF आहे किंवा नोटिफिकेशन आहे ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.